दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, कुंडलिया धावा तृष्णेचिया. कवा तो कवाटे झाली या वेचाचे नाम मंगळाचे ते निघून आता निश्चिंतीने पावल विसावा, कुंटलिया धावा तृष्णेच्या. प्राप्त प्रसंगी कैलासवासी दिलीपरावजी कोंडाजी हसे. माणसाच्या एका बाजूला अशा दिशा आहेत. शरीराची माती होती पण शरीराला जपत माणूस जास्त. शरीर कधीतरी जाणार आहे. एवढं सुंदर गाव, वस्ती आपण तयार करतो गावात गावात, आणि सगळ्याचं एक एक कोटी दोन दोन कोटीचे बंगले असतात, पण शेवटचं सगळा विधी दारात पण नसतो. कुठं असतो? सार्वजनिक ठिकाणी असतो. त्या जागेचा उतारा सार्वजनिक असतो, तिथं कुणालाही अधिकार असतो. याचा अर्थ असा आहे, आपण अट्टहास कशासाठी केला एवढा सगळा? आयुष्यभर एखाद्या पोटासाठी भावासोबत किंवा पुतण्यासोबत, नाहीतर गावातल्या वेगळ्या माणसं, कोर्टामध्ये वकील रिटायर होतात, जज रिटायर होतो, पण भांडण काही मिटत नाही. आणि तोच माणूस मरून गेल्याच्या नंतर त्याची सगळी विधी एका सार्वजनिक ठिकाणी करावं लागतं. याचा अर्थ असा आहे, त्यानं आयुष्यभर कुणासाठी जगला? लोकांसाठी जगतो आपण सगळे. कुटुंबामधले माणसं सुद्धा वय झाल्यावर नीट बोलत नाहीत, तरी आपण त्यांच्यासाठी देह झिजवतो. संतांसारखा जर देह जगाच्या कल्याणासाठी झिजवला असता तर एक चित्रपटामध्ये एक स्त्री सांगते नवऱ्याला, तुमच्यासाठी घरासाठी मी जेवढं प्रयत्न केला, एवढं सगळं कष्ट केले, एवढे कष्ट जर मी देशासाठी केले असते तर अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी मला त्यांची जागा दिली असती. इतका एखादी स्त्री स्वतःच्या कुटुंबासाठी करते, पती करतो, जे बाप करतो. एक सुंदर बापासाठी कविता आहे. मला कसं तरी होत या बाप लोकाच बघताना, उरी हुंदका दटतोया, गोष्ट बापाची सांगताना. या जगामध्ये दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद देणारं साधन म्हणजे वडील. आता वडिलांना अजून कोणत्या कोणत्या पदव्या जरी दिल्या तरी ती कमी पडतात. सगळे माणसं बघा, आता मी एक मुलगा पाहिला सकाळी सुंदरपैकी शेण काढत होता, आणि तोच मागच्या काळात मी बघितला तर तो शेणाला हात पण लावत नव्हता. एक दोन वर्षामध्ये तो ते फरक पडतो. अजून 10 वर्षात तो कसा होईल याचा अर्थ कळला का? शेण काढणं पाप नाही, वाईट नाही, पण तो करतो कुणासाठी? आणि सगळ्याचा सगळा अट्टहास हा संसारासाठी.
बरं, संसार मोठा करत जरी गेलं तरी शेवटी मोठा होतो का हो? कितीही मोठा झाला तर जगामध्ये तुमच्यापेक्षा मोठी माणसं आहेत, त्याच्यामुळे तुम्ही कमीच होतात. एक वस्तू आणली का दुसरी वस्तू कमी पडते. पण परमार्थामध्ये एक अभंग पाठ केलाय म्हणून दुसरा आपण थोडंच पाठ करतो. हरिपाठ पाठ झाला नाथ महाराजांचा म्हणून माऊलीचा करू, माऊलीचा झाला म्हणून काकडा करू, असं थोडंच आहे. काकडा म्हणणाऱ्याला किंमत आहे, संप्रदायातही आहे, जगातही आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तो गेला आणि त्यानं काकडा म्हटला एखाद्या ठिकाणी जाऊन, लोक त्याला सकाळी जीव घालतात, वाट लावा येतात. म्हणजे संप्रदायात प्रेमभाव आहे. तसं संसारामध्ये लय दिवस नाही प्रेमभाव, पण ते नाईलाजानं संसार सोडता येत नाही. आज जे व्यक्ती गेल्या त्यांच्या जाण्यानं तुमचं हास्य परिवार असेल, आपण जागं झालं पाहिजे. मला तर असं वाटतं एवढे मौती होत्यात पण लोक जाग होत नाही. उठा जागे हो रे, आता अभंग आहे पण जाग नाही. एक पाहती एकाची धन आहे पण तरी जाग नाही. एक दुःख झालं की लोकांनी सावध झालं पाहिजे, पुढं चांगलं एकमेकाला कसं प्रेम देता येईल हे महत्वाचं आहे. आणि प्रेम नाही देता आपण जर आयुष्य जगत असाल तर सुंदर त्याला उदाहरण आहे. घरामध्ये जर प्रेमच नसेल ना, त्या घरामध्ये समाधान नाही, शांतता नाही. आणि म्हणून सगळ्यांना इथून पुढच्या काळामध्ये प्रेमाविन भजन, नाकाविन मूर्ती, अर्थाविन पोती. शेजारी एका रूम मध्ये भाऊ राहतो, दुसऱ्या रूम मध्ये आई आणि बहीण राहतात, पलीकडे भाऊ राहतो दुसरा, अजून एक भाऊ राहतो, असे चौघ जण राहतात, चौघ. पण भावालाच भाऊ बोलत नाही म्हणून 17-18 वर्ष एकत्र राहणारी माणसं सुद्धा 20-20 वर्ष पुन्हा एकमेकाचं तोंड नाहीत पाहत. आणि शेजारच्या एका भावानं औषध पिऊन मरून गेला पण शेजारच्याला कळला नाही, असा भाऊ काय उपयोगाचा? कुणी आत्महत्या करून मरतं पण त्याच्याकडे घरानं सुद्धा जात नाही, ही किती वाईट अवस्था आहे. आणि म्हणून कितीही कुणी काही म्हणू जा, रोज बोललं पाहिजे एकमेकाशी, कंटिन्यू. तुमचा काल वाद झालाय म्हणून तुम्ही महिनाभर बोलत नाहीत, ही चूक आहे. काल तुमची सासू तुम्हाला भांडली किंवा सून भांडली म्हणून तिच्याशी तुम्ही बोलायचं बंद झालात, ही चूक आहे का? तुम्हाला कोणता वेळ कशी येईल माहित नसतं.
एखाद्या आता बघा तुम्ही चमका निघायला लागल्या आणि माणसं पित्तावर घालतात. अरे ते पित्तावर घालत घालतच तो त्याला अटॅक येतो. आमच्या कीर्तनकाराला पित्तावरच घातलं. ते कीर्तनात उभा सगळे बसलेले मस्तपैकी कीर्तन ऐकतात आणि त्याला ते घाम फुटला, इथं दाबत दाबत ते खाली पडलं तरी लोकांच्या ध्यानात नाही आलं ते मेलं काय. शेवटी तिथंच प्राण सोडला. लोक म्हणले मोक्षाला गेलं. मरण हे अजिबात सांगता येत नाही कशी येईल आणि कधी येणार आहे माहित नाही, म्हणून तुम्ही इथं दहाव्याला आलात, नाही तर आलाच नसतात. मला जर कळलं असतं ना माझं मरण उद्या आहे तर मी पाहुण्यात गेलो असतो, आहे की नाही. मी दहाव्याचं प्रवचन घेतलं, मला कळत नाही म्हणून मी धावपळ करतोय. ज्या दिवशी मला कळल मी जाणार आहे त्या दिवशी मी प्रवचन करील का? डॉक्टरनं तारीख दिलेल्या माणसाला ती गावं फिरतय का पाहुण्याला म्हणते येऊन भेटून जा, ऐक नाही, ते फिरत नाही, त्याला लोक भेटाय येतात आणि जसे जसे लोक भेटाय येतील तसं तसं त्याच्या मनाचा विचार वाढतो, बस आता माझं काही राहिलं असं. पण एक डॉक्टर तात्याराव लहाने, त्यांना डॉक्टरनं सांगितलं होतं तुमच्या दोन्ही किडण्या गेल्या. ते म्हणले मग काय करावं लागेल? म्हणले विमा काढा, म्हणजे मागच्याला पैसे मिळतील, तुम्ही तर जाणार आहेत. विमा काढायला पैसे नाही तरी 700 रुपये, आपलं 7,000 रुपये कुठून तरी घेऊन विमा काढला. ते म्हणजे तुम्ही वर्षात राहणारच नाही. मग वर्षभर त्यांचं एकच नियोजन, कुणी आलं का भेटायचं, जेवढं वर्षभर नुसतं मरणच पाहिलं कुणी. माणसाने स्वतःचं मरण एकदा पाहत जावा, म्हणजे तो माणूस काय करतो माहिती, पाप करत नाही, भांडत नाही, क्रोधी होत नाही. मरण ज्यांना पाहिलं ना ते क्रोधी राहतच नाही. आम्ही परवा इथून जाताना चिखलीहूनच चाललो होतो, एक वाघ बघितला आम्ही, थोडा म्हातारा झालेला होता. रस्ता क्रॉस करताना तो दमानेच क्रॉस करत होता. 7व्या महिन्याच्या पुढं होता ते. आमच्या ड्रायव्हरला मी म्हटलं बघ ना तो दमानं जातोय, जाऊ दे. तो म्हणला, त्याला वाटलं आधी तब्येत नाही कळली त्याला, त्याला वाटलं तो त्याच्या त्याच्या मस्तीत चाललाय. त्याला तो मस्तीत नाही चालला, त्याने 1000 जनावरं खाल्ले असतील, लाख खाल्ले असतील, आणि आज तो म्हातारा झालाय त्याचीच त्याला लाज वाटते. रस्ता क्रॉस करायला त्याला एवढा वेळ लागतंय, तर उद्या त्याला कुत्रं जरी भेटलं तर त्याचा कार्यक्रम होणार आहे. त्याला कसलंही जनावर भेटू द्या, डुक्कर भेटू द्या, पण त्या वाघाची किंमत वाघ म्हणून राहिली नाही आता. आता तो एखाद्या ऊसात किंवा कुठेतरी मेलेला सापडल, त्याला कोणी विधी करायला नाही, कशाला नाही. मग हजारो जनावर मारत असताना त्याच्या अंगात मस्ती होती, ताकद होती, म्हणून त्यानं तसं केलं. तसे लोक असतात जोपर्यंत रग आहे ताकून बोलतात. घरात तीच परिस्थिती असते, धावून बोलणे, क्रोधानं बोलणे. आपण एखादा माणूस सरळ बोलू द्या, लगेच धावून बोलणं. आणि म्हातारा माणूस नम्र का होतं माहिती? त्याच्या हातात काय राहत नाही. म्हातारे माणसं पहिले खोडीचेच असतात, एक टाईट आहे की नाही, मग ती कर्माचे फळं भोगावं लागते असं म्हणलं तरी चालेल. पण पहिलंच जर चांगलं राहिलं, आता कीर्तन प्रवचन ऐकल्यावर तरी नम्रता पाहिजे का नको? आम्ही परवा दिंडीला होतो ना, पाय लागला फक्त बाईचा एकमेकीला, असा वाद दिंडीत चालू. एक बाई म्हणली, मा जागा धरून ठेव, मी आले जवळ हात धुवून जेवायला बसायचं. ती म्हणली, तुझी जागा तुझं तू धरायला का रोग झाला? साध्या शब्दावरून एक मोठा काहूर करतात लोक. पण बुद्धी स्थिर पाहिजे, शांत स्वभाव पाहिजे. तुम्हाला मोठ्याचं उदाहरण देतो, देण्यात येईल. सावित्राबाई फुलेंची सासू सक्की नव्हती, कारण ते आई वारल्याच्या नंतर ज्योतिरावांच्या वडिलांनी त्यांची मावशी करून आणलेली, त्या काळात ते जमाय. तर ती इतकी जीव लावायची ज्योतिरावांना, तेवढंच जीव लावला सावित्राबाईंना. पण सावित्राबाईचं नशीब वाईट, सावित्राबाईची जाऊ तिला नीट बोलत नव्हती, जाऊ जळायची. इंग्रज सरकारनं सावित्राबाई फुलेंचा सत्कार केल्यावर तर जावाच्या मनात काय वाटलं असेल, कारण तिनं ती काम केलं तर म्हणून तिचा सत्कार केला. भली मोठी शाल दोघा नवरा बायकोला, त्यावेळेस शालीची किंमत मोठी होती. सावित्राबाईंच्या जावानं सांगितलं, जर ही घरात ठेवायची असेल तर आम्ही घरात राहणार नाही. गोविंदराव फुले नावाचा माणूस म्हटला त्या सुनाला, आता तू खड्ड्यात जाय नाही तर कुठं जायचं जाय, माझी सावित्रा आणि माझा ज्योती मी घरातून बाहेर काढणार नाही. आणि हे गोविंदरावांनीच बाहेर काढले होते. याचं उत्तर कळलं का? जाऊ महापुरुषांना सुद्धा त्रास देणाऱ्या जावा होत्या, ते तुमचं काय असं विचार करायचा. जावा जावा त्या काळातही होत्या. ईसुराणी साहेब जाऊ ये आणि ताराबाई जाऊच आहे. एक राजाराम राजाची पत्नी आणि एक शंभूराजाची पत्नी. पण औरंगजेबाच्या छावणीत 32 का 33 का 20 वर्षे जी माऊली तिथं राहिली, 10 वर्षे 5 वर्षे, तिला सोडवण्याचा प्रयत्न एका जावाने केला. अशी विचार श्रीमंत जाऊ होती त्या काळात. म्हणून जावा जावा असं वाईट नसतात, उलट जिथं जावा जावा एकत्र आहे तिथं प्रगती आहे. एकत्र पाहिजे, कारण ते एकत्रच राहायला असतात.
एकत्र बसतात, एकत्रच सगळा व्यवहार त्यांचा एकत्र असतो लहानपणापासून. जसं लग्न होऊन आल्या म्हणून कधी सुद्धा दुसरं कुणाशी तुमचा वाद चालेल, पण घरातल्या माणसाची नको. आणि कुणाशी का करायचा? झालं आता इथं फोटो लावलाय काकांचा, हा सगळा विधी आजचा शेवटचा दिवस, याच्यानंतर श्राद्ध, मधले महिने. ह्या माणसाने काय नेलं सोबत जातात? तुम्ही काय दिलं त्यांना? तुम्ही त्यांच्या शेवटच्या विधीसाठी आलात हेच सत्य आहे. आणि हे सुद्धा त्यांची अपेक्षा आहे का नाही, तरी तुम्ही आलात. ते म्हणले तुम्हाला आता का आलात? कारण ती बोलणारी शक्ती राहिली नाही. सगळ्यांना एकच. मी त्या दिवशी निमगावला म्हटलं, आमचं निमगाव एवढं मोठं आहे तिकडलं, पण कोटीचे बंगले बांधलेत, पण सगळ्याच मरण आल्यावर स्मशानभूमी एकच आहे. म्हणजे सगळ्याला खायला कोण आहे? आता चिखलीला, सगळ्या चिखलीला खाणारा कोण आहे? एवढी स्मशानभूमी एकटी, पण कुणाला खाती? अख्ख्या चिखली गावाला. चुलीमध्ये लाकडं जातात, जळतात, शेगडीला लाईट लागते, गॅस शेगडीला गॅस लागतो, दर महिन्याला टाकी लागते. ही त्यांचं जळण आहे. तसं ह्या स्मशानभूमीचं जळण काय आहे? माणूस. काशीवर एक स्मशानभूमी बघा, ती 5000 वर्षापूर्वी पेटवलेली राजा हरिश्चंद्रांनी. अजूनही काशीमध्ये 12 महिने स्मशानभूमी पेटलेली असती आणि 12 महिने माणसं जळतात. तरी 2019च्या निवडणुकीमध्ये मोदीजी भाषण करताना म्हणायचे 125 करोड जनता, मेरे भाई और बहिनो असं म्हणायचे ते, 125 करोड. आता 2024ला त्यांची भाषा बदलली, ते काय म्हटले माहिती? 140 करोड म्हटले. एवढी स्मशानभूमी 5000 वर्षापासून पेटलेली, प्रत्येक गावात स्मशानभूम्या कधी पेटत आहेत तरी लोकसंख्येत वाढ आहे, कमी का? 125 करोड वरली 140 वर गेल्या, लोकसंख्येत वाढ जास्त आहे, कमी नाही. एकीकडे स्मशानभूमी तिथं पेटलेलीच आहे, 12 महिने इजतच नाही, असे प्रेत आहे लाईनीने तिथं रोज कितीतरी प्रेत जळतात. आता 24 तासात कमी जळत असतील नाही, तरी लाईन लागलेली. मग माणसं तरी किती मरत असतील? उभ्या भारतातून माणसं तिथे येतात मरायला. म्हणून तुम्हाला विनंती करतो, अहंकार सोडायचा, मीपणा कुठलंच काही ठेवायचं नाही. अहंकाराचा वारा न रागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी. वैरी सुद्धा तुम्हाला चांगलं बोलतो, फक्त तुम्ही रिस्पॉन्स दिला पाहिजे. एक अभंग आहे त्याला, तपेविन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुजवी हित कोण सांगे. तपाशिवाय दैवत नाही आणि दिदल्याशिवाय प्राप्त नाही. तुम्ही दिलं पाहिजे. उगं थोडं द्यायचं. आपण जर दिलं तरच मिळतंय, पण देतच नसल्यावर काय मिळेल? तुम्ही द्यायचं नाही, तुमची अपेक्षा मला मिळावं, कसं मिळेल? ठीक नाही. तुम्ही थोडे बोल शब्द चांगले दिले की तुम्हाला परत काय मिळेल? हा लय खास आहे. तुम्ही कुणालाही देत राहा. तुम्ही देत नाहीत म्हणून तुम्हाला मिळत नाही, हे सत्य आहे. बघा, आमच्या मामे आहेत माझ्याकडे, आमची भाऊजाई आहे, चुलते आहेत, आम्ही देतो. आम्ही काय करायचं, आई बरं आहे का, काकू तुझं काय चाललंय, आत्या बरं आहे का, फायदा काय, आपण द्या मग मिळेल तुम्हाला. त्याला काय लागतं हो दुसरं? त्याला काय धनसंपदा लागते? एवढं एवढं शब्द द्या लागतात बोलायला, काय लागतं त्याला? फोन करून बोलायचं, बरं आहे का तुमचं, आनंद आहे का, अजून काय पाहिजे तुम्हाला, लागतच काय त्याला? प्रेमाविन भजेन, नाकाविन मोती, अर्थाविन पोती. आणि आज या विधी निमित्तानं तरी ध्यानात घेतलं पाहिजे, प्रेमाला पोरक झालेले माणसं भरपूर आहेत, प्रेम नाही असे किती लोक आहेत. आता आम्हाला रोज आई मिळेल का? माझी बीडला आई आहे, रोज भेटेल का? पण मग मी जर इथंच माझी आई म्हटलं एखाद्या माऊलीला, काय बिघडलं? नाही होणार आई, होती आई. काल आम्ही नाशिकला होतो, तिथं दाते परिवार आहे, ते बाबांनी सांगितलेलं गोड वाक्य, आई दर गावात घर बांधावा, प्रत्येक गावात का प्रत्येक गावात माणूस जोडावा. किती अवघड आहे सांगा बरं. मंगळापूरला घर बांधायचं, इथं घर बांधायचं, दुसरे घरच बांधित गेलं, मग कुत्रे राहतील का कोण? त्या घरात कोण राहील? नुसते घर बांधले, कोण राहील? आणि एक केलं, चिखलीतही माणूस आहे चांगलं तयार घर केलंय, संगमनेरला आहे, मंगळापूरला आहे, कासारवाडीत आहे, राजापुरात आहे, त्याला घरं बांधायची काय गरज आहे? त्याला तिथं थांबायचे 2 मिनिटं, चहा पाणी प्यायचं आणि पुढे निघायचं, त्याला काय संबंध पडला? ते घर खरेदी करायचं नाही आणि तिथे दुसऱ्याच्या नावानंही होत नाही, आणि ज्याच्या नावाचं आहे त्यालाही नाही फायदा आहे थोडाच आहे. म्हणून कधी प्रत्येक गावात माणसं जोडले पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही ज्ञानोबारायाने काय केलं, सगळ्या महाराष्ट्रातून लोक काल निवृत्तीनाथाला गेले, काही आमंत्रण दिलं तर या म्हणून, पदरचे पैसे खर्च करून तेवढे दिवस गेले, भजन केलं, प्रवचन ऐकले, कीर्तन ऐकले, दर्शनाची अपेक्षा म्हणून तास तास 2-2 तास बारीत थांबले आणि माघारी निघून आले. त्यांना विचारलं काल आल्यावर, कसं काय बरं वाटलं का यात्रा? लय समाधान वाटलं. काय मिळालं?
यात्रेतून फिरून आल्यावर समाधान मिळालं आणि ते संगमनेरच्या बाजारात मिळत नाही, ते चिखलीच्या बाजारात मिळत. चिखलीत भेळ मिळेल पण समाधान खाल्ल्यावर मिळते समाधान, आहे का नाही? चिखलीची भेळ खाल्ली का माणसं म्हणते कोणची नाही खायची. समाधान नावाची गोष्ट एवढा अटास करून आलं आणि मग समाधान मिळालं. म्हणून चित्ती असू द्यावे समाधान. आपण समाधानी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुमचं जीवन नाही. म्हणून मागणं मागतो. या परिवारामध्ये सगळ्यात महत्वाचं काय माहिती? आता हा हासे परिवार आहे चिखलीचा, ही परंपरा आहे पहिलेपासून. हासे ही नाव पुसले गेलं नाही, हासे ही नाव कायम राहील. हासे नाव कवर राहील माहिती का? चंद्रसूर्य आहे तोपर्यंत राहील. कारण हासे ही नावातले जी व्यक्ती आहे ते पुन्हा पुन्हा जन्माला येणार आहेत, पुन्हा पुन्हा मरण पावणार आहेत, पुनरपी जननम पुनरपी. पण हासे ही गाव नाव चालूच राहणार. हासे ही कुळ आहे, परंपरा राहील. जसं भोसले ही कुळ आहे, भोसले परिवारातलं आता कोणाचंही नाव घेतलं तर छत्रपतींची आठवण येते. फुले परिवारातलं कोणाचंही नाव घेतलं, होळकर परिवारातलं कोणाचंही नाव घेतलं तर अहिल्यादेवीचं आठवण येते. ही अशी जी परंपरा आहे, हे नाव मधले नाव जाणार आहेत. असे ही पिढ्यान पिढ्या हजारो पिढ्या जातील, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ह्या नावाला भीती नाही. हा, एक चुकून कधी कधी घडतं, एखादं कुळ असतं, एखाद्या घरात वंश परंपरा कमी होती तरी पण ते चलतं, पुन्हा मुलीकडून चलतं. म्हणून या जगामध्ये अशा काही महिला झाल्या, जिजाऊ साहेब आहेत ते एक महिलाच आहेत, जिजाबाई आहेत तुकोबरायचे ते पण महिलाच आहेत, आणि करवीर जिजाबाई आहेत एक, त्या कोल्हापूरचे आहेत त्या पण महिलाच आहेत. पण ह्या तिन्ही जिजाबाई अशा ठरल्या की क्रांतिकारक ठरल्या, त्यांची क्रांती होती. इथे एक वर कोंबाळणे नावाचं गाव आहे, तिथं बीज माता आहे वाटतं बहुतेक ते कोंबाळण्याचं. राष्ट्रपतींचा पुरस्कार मिळाला त्या बाईला. तिथं आता तिथं जर रोड झालाय आता एवढा मोठ्या डोंगरावर एवढा मोठा रोड, मी विचारले कसा झाला, ते म्हणले त्या राष्ट्रपतीने त्यांना काहीच मागितलं नाही, माझ्या गावाला एक रोड द्या, इतका सुंदर रोड बनवला. याचं उत्तर कळलं का? त्या अकोला तालुक्यातली महिला जगप्रसिद्ध होण्यासाठी तिची कार्य महत्वाचं आहे, म्हणून घरापासूनच सुरू केलं पाहिजे, दमान का होईना. एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही जर तसं झालात तर लोक तुमचं नाव घेतात, असं नाही. आणि म्हणून आपण इथून पुढच्या काळामध्ये एक वेगळेपण निर्माण करणं आपल्या जीवनामध्ये, आणि कुठल्या तरी माध्यमातून ती तयार होणं ही सगळ्यात मोठी श्रीमंती. ही ज्याला जमलं ते जीवन आहे. प्रवचनाच्या कीर्तनाच्या माध्यमातून लोकांनी किती जरी श्रवण केलं तर घरी गेल्याच्या नंतर त्या वाटानं जाताना थोडा तरी बदल व्हावा याच्यासाठी प्रवचन असतात, कीर्तन असतात. काहीतरी माणसाच्या मनावर परिणाम व्हावा, मोठ्याचा व्हावा, छोट्याचा व्हावा. आणि परिणाम होत नसेल तर जीवन नाही. म्हणून आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश. या फुलांना आयुष्य किती माहिती? आजचा दिवस. आज ते हारात आलेत म्हणून त्यांचं आयुष्य, आज त्यांना नाव मिळालं. पहिलं फुल होतं त्याचा काय झाला? आणि आता थोडं तास दोन तासानं हे सुकत जातील, यांचं शेवटचं रूपांतर कचऱ्यात होईल. कमी वय जगले, झाडाला होते तोपर्यंत बरं होतं, शेतकऱ्याने त्याचा फायदा घेतला, उचलले, जाळीत भरलं, मार्केटला आलं, मार्केटवाल्याने त्याचा डबल फायदा घेतला, लोकांपर्यंत पोहोच केलं. आणि जिथं जायचं होतं तिथं आलं, तिथून संपलं काम त्याचं, त्याचा प्रवासच सुखाचा झाला. मग कचऱ्यातलं रूपांतर आपलं पण तेच आहे. कचऱ्यात केव्हा होतो आपण? 60च्या पुढे गेल्यावर काय रूपांतर आहे आपलं? तुमचं आमचं जसं कचऱ्यात रूपांतर आहे तीच पद्धत आहे ना जगाची. आई, तुम्ही ती भांड त्या कुरड्याला वापरतात, आतून साफ करता का बाहेरून? आणि बाहेरून काय करता?
बाहेरून करतो पण थोडं करतो.
माती लावतात ना त्याला. हो का भांड्याला माती का लावतात आई?
डागू नाही म्हणून.
डागू नये म्हणून, बरोबर आहे. आणि जी बाई इतकं स्वच्छ भांडं असताना सुद्धा त्याला बाहेरून माती लावती डागू नये म्हणून, ती बाई मिसरी लावित नाही का?
मग लाईट.
अरे त्या भांड्याला काय करायचं, आग लावायची ती भांड कवर. एवढं सुंदर सोन्यासारखं शरीर आहे तुला, तरी त्याला काय करतीस तू?
मिसरी लाईट.
बरं मी प्रवचनच सांगितलं म्हणून आई सोडून देणार आहे का आज? आणि का सोडणार नाही? अरे त्या भांड तुझ्यानंतर 100 पिढ्या जगल, तर त्या भांड्याला काही, त्याला तू इतकं जपिती, आणि भांड्यापेक्षा ही शरीर. आमच्या इकडे एका बाईच्या पोटामध्ये 15 किलो 44 ग्राम गोळा निघाला. कसा राहिला असेल पोटात? ते मुस्लिम समाजाचीच बाई होती बहुतेक, नांदेडची.
डॉक्टरनं ती काढून बाई जगली. आता डॉक्टर मी मला म्हटले, आम्ही गप्पा मारताना म्हणले 15 किलो गोळा निघाला महाराज काल. कसं काय एवढा असं? मी म्हणलं बायांच्या पोटात गोळा असतो, लग्न झाल्यापासून साठवून ठेवलेला असतो, याचा एक त्याचा एक त्याचा एक, त्या मोकळंच होत नाहीत, कुणाला सांगत नाहीत, म्हणून गुचकी लागती. जरा मोकळं बोलत जावा तुम्ही बी, नुसतं साठवून ठेवता. कधी बी मोकळ्या मनानं बोलत जायचं, कालचं आज नाही ठेवायचं, लगेच मोकळं बोलून टाकायचं आहे की नाही उगाचच. आणि अटॅक का म्हण येतो माहितीये का, असं दाबून धरते लोक, कशाला? चुक आहे का बरोबर आहे सांगून टाकायचं, बोलतच नाहीत, मग त्याचा स्फोट होतो. किती दिवस ठेवायचं दाबून? त्याला तुकाराम महाराजचा अभंग आहे, तुका म्हणे सोडिल्या गाठी आणि दिली मिठी. बस्ता बांधून आणल्यावर त्याला गाठी सोडावं लागतात, तेव्हा ते बस्त्यातले कपडे बघायला मिळतात, आहे का नाही? तशा प्रत्येक गोष्टीच्या गाठी सोडावं लागतील, तेव्हा संदेहाच्या सुटल्या गाठी सोडल्याशिवाय ते पुढचं जी वस्तू आहे तुम्हाला कशी बघायला मिळेल, आहे की नाही? मग मोकळे झाल्याशिवाय तुम्हाला प्रेम कसं मिळेल? काही लोक लग्नापुरतच बोलवतात, काही लोक दहाव्यापुरतच येतात मदत करायला. भावकी सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, माणूस मेल्यावर दहाव्या मौत येते, मौत मौत सावडायचं, दहावा तेरावा आणि संपला कार्यक्रम, पुन्हा पुन्हा कधीच नाही. ही काही पद्धत झाली? आणि ह्या एवढ्या पुरतं येण्यात काय मजा नाही. म्हणले त्यांचं नामचं आता जमत नाही, पण मग मौतीला काय पाहिजे? माझं मत आहे प्रेतानं उठून बघावा कोण आलंय, जागेवर मरण बुवा तो माणूस, पाणी पाजायला जर आला आणि ह्यानं डोळे उघडले तर. अरे ते काय उपयोग आहे तो आता 20-20 वर्ष तू बोलत नव्हता, <laughs> म्हणले नाही मौतीला आलोय. अरे आलासच कशाला तो आता? तुला पहिले यायला रोग झाला का? होता हात होत फोन नाही आला, हे चूक आहे. राहील म्हणून मला ते द्यायचं आहे. मग पुतळा राणी साहेबांनी एक अंगरक्षक बोलावला आणि अंगरक्षकाला सांगितलं त्या नोकराला, एवढा निरोप शंभूराजापाशी दे. तो घाईघाई गड उतरून निघाला. दरवाजा उघडायच्या टायमाला तो मागच्या दरवाजाने जाणार, कोणत्या जाणार, पण अनाजी पंतासारख्या क्रूर व्यक्तीला, विचित्र व्यक्तीला हे सगळं कळलं, त्यांना अंगरक्षक नाही जाऊ दिला. पुतळा राणी साहेबाचा कुठलाही निरोप छत्रपतींपर्यंत गेला नाही, आपलं शंभूराजापर्यंत गेला नाही. पण शंभू शंभू म्हणून म्हणून महाराजांनी प्राण सोडला. महाराजांनी बाळराजाचं नाव घेतलं नाही असं नाही, पण त्यांना माहित होतं माझ्यानंतर जर क्रांतिकारक कोण, वय आहे पण समाज असा आहे महाराज, त्याही काळात, छत्रपतींच्या काळात असे लोक होते, आजही आहेत. त्याही काळामध्ये विचित्र वृत्तीचे लोक होते, खुनी होते. महाराजांच्या गडावर राहून महाराजांच्या विषयी भावना नीट न ठेवणारी माणसं होती. ही समाज कोणतं बरोबर आहे. आपण आपल्या जीवनामध्ये विचार केला पाहिजे. बस, मला समाधान वाटलं.